नमस्कार. मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या लखनौच्या टीमची सुरुवात मात्र आज दमदार झाली, कारण खेळायला आलेला क्विंटन डिकॉक आणि केएल राहुल यांनी आल्या आल्या चौकार आणि षटकार मारण्यास सुरू केले. मात्र क्विंटन डिकॉक हा नंतर हळुवारपणे खेळत होता, तर केएल राहुल आज हा 200च्या स्ट्राईक रेटने रन बनवत होता. तो चौकार आणि षटकार मारत होता. तर त्यानंतर केएल राहुल आणि क्विंटन डिकॉक यांच्या दोघांमध्ये पाचव्या ओव्हरमध्येच 50 रनांची भागीदारी देखील झाली. परंतु खेळत असताना क्विंटन डिकॉकची जडेजाच्या बॉलिंगवर पथिरानाने कॅच ड्रॉप केली. मात्र त्यानंतर त्या दोघांनीही त्यांना कुठलाही चान्स दिला नाही आणि ते दोघे खेळत खेळ चालू ठेवत लक्ष्याचा पाठलाग करू लागले होते. आणि त्याचबरोबर खेळता खेळता केएल राहुलने आपले 31 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या T20 करिअरमधले 63वावे अर्धशतक आहे. आणि हे अर्धशतक पूर्ण करताना त्याने चौकार मारून हे अर्धशतक पूर्ण केले. आणि नंतर त्याच्या दुसऱ्याच बॉलवर पुन्हा एकदा केएल राहुलने चौकार मारून दोघांचेही 100 रनांची भागीदारी पूर्ण केली. त्यावेळेस खेळत असताना क्विंटन डिकॉक हा 41 रन तर केएल राहुल हा 57 रनावर नाबाद खेळत होता. तर त्यानंतर इकडे क्विंटन डिकॉक ही खेळत असताना त्याने त्याचे 41 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या T20 करिअरमधले 61वे अर्धशतक आहे. मग त्यानंतर क्विंटन डिकॉकचे अर्धशतक पूर्ण झाल्यावर तो जास्त वेळ काही खेळू शकला नाही, कारण तो एम रहमानच्या बॉलिंगवर MS धोनीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 43 बॉलामध्ये 54 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 5 चौकार व 1 षटकारही मारला. आणि जसा क्विंटन डिकॉक आउट झाला त्याच्यानंतर क्विंटन डिकॉक आणि केएल राहुल या दोघांमध्ये 134 रनाची जी भागीदारी झाली होती ती संपुष्टात आली होती. तर त्यानंतर केएल राहुल हा हळुवारपणे खेळतच होता, तो चौकार आणि षटकार मारतच होता. मात्र पथिरानाच्या एका बॉलवरती रवींद्र जडेजाने उडी मारून लेफ्ट हाताने कॅच पकडली आणि ती कॅच पकडल्यानंतर ऋतुराज गायकवाडलाही आश्चर्य वाटले आणि त्यानंतर पथिरानाही त्याच्याकडे बघत होता. मात्र थर्ड अंपायर केल्यानंतरही केएल राहुलला आउट दिल्याने केएल राहुलची ही पारी समाप्त झाली आणि त्याने खेळत असताना 53 बॉलामध्ये 82 रन बनवले. तर त्यासाठी त्याने 9 चौकार व 3 षटकारही मारले. मात्र केएल राहुल आउट झाला तेव्हा स्कोर हा 164 रनावरती 2 विकेट असा पोचला होता, त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच झाला होता. तर त्यानंतर खेळत असलेला निकोलस पुरन व मार्कस स्टॉयनिस ह्या दोघांनी खेळ चालू ठेवला आणि खेळत खेळत त्या दोघांनी विजय मिळवून दिला. तर निकोलस पुरनने शेवटच्या बॉलवर चौकार मारून हा विजय 19व्या ओव्हरमध्येच मिळवून दिला.
त्यामुळे पॉईंट टेबलमध्ये लखनौची टीम ही 7 मॅचेसमध्ये 4 वेळा विजयी होऊन 8 पॉईंटने 5व्या नंबरवर आली आहे व त्यांचा नेट रन रेट हा 0.12 आहे. तर इकडे चेन्नईतर्फे बॉलिंग टाकत असताना मुस्तफिजर रहमान व पतिराना यांना प्रत्येकी 1 विकेट मिळाला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.